तर बघा, गोष्टीच्या शनिवार उपक्रमात आपण पहिला उपक्रम काय आहे ते पाहूया. चला आदर करूया. याच्यामध्ये काय आहे तर शिक्षक आदराचे महत्त्व स्पष्ट करतात. हात जोडून नमस्कार करणे, पाणी देणे, हस्तांदोलन करणे इत्यादी. शिक्षक विद्यार्थ्यांना आपल्यापेक्षा लहान व मोठ्या व्यक्तींना संबोधत असताना, हाक मारताना आदर कसा व्यक्त केला जातो याबद्दल माहिती सांगतात. उदाहरणार्थ दादा, ताई, काका, काकू, मामा, मामी, तात्या, छकुली, बाळा, छोटी ताई, छोटा दादा असे शब्द वापरून स्पष्ट सांगतात. शिक्षक घरातील, परिसरातील ओळखीच्या किंवा अनोळखी माणसाबरोबर आदर करून कसं बोलावं याबद्दल माहिती देतात. शिक्षक छोट्या छोट्या कृतीतून बोलण्यातून आदर कसा व्यक्त करायचा याबाबत माहिती देतात व शिक्षक विद्यार्थ्यांना आपण इतरांना आदर दिला किंवा बोललो तर तेही आपल्याला आदर देतात, बोलतात या बाबी खालील प्रश्नाच्या आधारे प्रत्यक्ष घेऊन सांगतात. आता कसं क्र प्रत्यक्ष घ्यायचं तर काय प्रश्न विचारायचे बघा. हा प्रश्न आहे, दादा किंवा दीदी तुमचं नाव काय आहे असं जर आपण विचारलं कुणाला तर ते सुद्धा म्हणतील की दादा माझं नाव हे आहे, माझं नाव ते आहे. काकू तुम्ही कुठे राहता असं जर विचारलं काकूला तर काकूसुद्धा आदराने सांगेल. नंतर मामा मामी तुम्ही कधी आलात, पाणी घेतले का, बाळा कसा आहेस तू, छोटी ताई किंवा दादा शाळेत जात आहेत ना, काका किती दिवसांनी आलात तुम्ही, असे प्रश्न त्यांना विचारून त्याबद्दल प्रत्यक्ष करून सांगतील. शिक्षक विद्यार्थ्यांना दिलेल्या भूमिकानुसार भूमिकेनुसार गटात अभिनय करायला सांगतात. शिक्षक वेगवेगळ्या वयोगटातील उपलब्ध परिचित व्यक्तींना शाळेत बोलवून विद्यार्थ्यांना माहिती दिल्याप्रमाणे उपक्रमातील कृती करायला सांगतात, म्हणजे तसे प्रश्न विचारायला सांगतात. भेटीनंतर शिक्षक विद्यार्थ्यांना प्रश्न दिलेले प्रश्न विचारून वर्गात विद्यार्थ्यांनी चर्चा करतात. विद्यार्थ्यांनी काय करायचं, विद्यार्थ्यांनी छोट्या छोट्या कृतीतून बोलण्यातून आदर कसा व्यक्त करावा याबाबत शिक्षकांनी दिलेल्या सूचनेबाबत निरीक्षण करून ते माहिती संकलित करायचे. विद्यार्थी विविध पात्र घेऊन गटात छोटे अभिनव सादर करतात. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष सहभागी होतात. विद्यार्थी प्रत्यक्षानंतर होणाऱ्या चर्चेत सहभागी होतात. विद्यार्थी घरातील परिसरातील ओळखी किंवा अनोळखी माणसावर आदराने बोलतात. संदर्भ साहित्य जे आहे ते मजेत शिकूया हे पाठ्यपुस्तक आपल्याला वापरायचं आहे. दुसरं त्यानंतर याच्यात प्रश्नावली दिली आहे, प्रश्नावली भरून घ्यायची. याच्यामध्ये प्रश्न टाकले, आदराने संबोधल्यानंतर आवाजाने तुम्ही कसे उत्तर मिळाले, तुमच्यापेक्षा लहान व्यक्ती तुमच्याशी आदराने बोलतात तर तर तुम्हाला कसे वाटते, तुमच्यापेक्षा मोठ्या व्यक्ती तुमच्याशी आदराने बोलले तर तुम्हाला कसं वाटते, हे प्रश्न आहेत. त्यानंतर दुसरा उपक्रम आहे झाडांची निगा ठेवून झाडांना पाणी देऊया. हा उपक्रम आयोजित करायचा आहे. शिक्षक परिसरात शाळेत रोपे लावण्यायोग्य जागा निवडतात, जागेची निश्चिती करतात. तसेच विद्यार्थ्यांना घरात परिसरात रोप कुठे लावता येतील यावर चर्चा करतात. शिक्षक रोपे कशी लावावेत, झाडाची निगा कशी राखावी, झाडांची काळजी कशी घ्यावी याचे मार्गदर्शन करण्यासाठी अनुभवी शेतकरी किंवा कृषी तज्ज्ञ याची परवानगी घेऊन शाळेतील उपक्रमात सहभागी होण्याची व त्यांना विद्यार्थ्यांना माहिती देण्याबाबतचे नियोजन करतात. शिक्षक नवीन रोपे लावण्यासाठी व असलेल्या झाडांची निगा राखण्यासाठी उपयुक्त साहित्य जमाजमव करतात. गटात काम करताना इजा होणार नाही याची काळजी घेण्याची सूचना देतात.
शिक्षक विद्यार्थ्यांना रोपांची झाडांची काळजी कशी घ्यावी, निगा कशी राखावी हे खालील प्रश्नाच्या आधारे शेतकरी कृषीतज्ञ यांना विचारण्यास सांगतात. प्रश्न आहे, रोपांची झाडे निगा कशी राखावी, रोपांना लावताना कोणती काळजी घ्यावी, रोपं कशी तयार करावी, किती मोठं झाल्यानंतर ते जमिनीत लावावी, रोपांना झाडांना सुरक्षित ठेवण्यासाठी काय करावं, झाडांची किंवा निगा कशी घेता येईल, अशा प्रकारे प्रश्न आहेत. शिक्षक कृती शिक्षक परिसरात शाळेत रोपे लावण्याची जागेची निवड करतात. रोपं कशी लावावी, झाडांची निगा कशी राखावी, झाडांची काळजी कशी घ्यावी याचं मार्गदर्शन करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना दिलेल्या मार्गदर्शनानुसार रोपे लावण्यासंदर्भात विविध कामे देऊन गटात काळजी घेऊन कामे करण्यास सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांकडून पूर्व नियोजनानुसार काही तयार केलेल्या प्रश्नाच्या आधारे अनुभवी शेतकरी किंवा कृषी तज्ज्ञ यांच्याकडून माहिती घेण्यास सांगतात. विद्यार्थी परिसरात किंवा शाळेत रोपे लावण्यासाठी योग्य जागा निवडून निश्चित करतात, चर्चा करतात. विद्यार्थी रोपे झाडे लावण्याबाबत विविध कामे गटात घेऊन काळजी घेऊन करतात. विद्यार्थी रोपे लाव लाव लावावे, झाडांची निगा कशी राखावी, काळजी कशी घ्यावी याबाबत अनुभवी शेतकरी किंवा कृषी तज्ज्ञाकडून माहिती घेतात. विद्यार्थी माहिती घेण्यासंदर्भात अनुभवी शेतकरी किंवा कृषी तज्ज्ञ यांना प्रतिनिधी प्रश्न विचारतात. विद्यार्थी शिक्षकासोबत होणाऱ्या चर्चेत सहभागी होतात. तर मग अशा प्रकारे दोन उपक्रम आपल्याला शनिवारी घ्यायचे आहेत. त्यासंबंधी महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.